आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
रामलीला (भोवाडा) उत्सवाचे हातनुर गावात थाटात आयोजन, युवा नेते राजवर्धन बोरसे यांच्या हस्ते उद्घाटन. बागलाणच्या पश्चिम पट्ट्यातील आदिवासी बहुल भागामध्ये आज देखील रूढी परंपरागत सण उत्सव साजरा करण्यात येतो. हातनूर अंबापूर, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक या गावातील सांस्कृतिक परंपरा आणि धार्मिक श्रद्धेचा संगम असलेला रामलीला (भोवाडा) उत्सव मोठ्या उत्साहात व भक्तिभावाने हातनूर गावात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटन बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांचे चिरंजीव राजवर्धन बंटीभाऊ यांच्या हस्ते संपन्न झाले. सांस्कृतिक आणि धार्मिक वारशाला पुढे नेणाऱ्या या उत्सवाचे आयोजन गावातील मंडळी व युवक मंडळांच्या सहकार्याने करण्यात आले होते. गावातील नागरिक लहानांपासून वृद्धांपर्यंत या कार्यक्रमात मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शुभमुहूर्तावर पारंपरिक पूजा अर्चा आणि दीपप्रज्वलनाने कार्यक्रम झाला. आमदारांचे ज्येष्ठ चिरंजीव राजवर्धन बंटीभाऊ कार्यक्रमस्थळी आगमन झाल्यावर त्यांचे शाल, श्रीफळ आणि फुलांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. उद्घाटनाप्रसंगी त्यांनी आपल्या भाषणात सांगितले की रामलीला हे केवळ नाटक नाही, तर एक जीवनमूल्य शिकवणारी परंपरा आहे. या माध्यमातून नवी पिढी रामायणातील आदर्श शिकते आणि आपली संस्कृती जपली जाते. हातनूर गावाने हा उत्सव वर्षानुवर्षे टिकवून ठेवला हे निश्चितच कौतुकास्पद आहे. उद्घाटनानंतर रंगमंचावर गावातील युवकांनी नागरी पारंपरिक वेशभूषा, संवाद आणि अभिनयाच्या माध्यमातून प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. विशेष म्हणजे रंगमंच, सजावट व प्रकाश योजना या सर्व गोष्टींचा समन्वय अत्यंत सुरेख होता. कार्यक्रमाला गावातील सर्व समाज घटकांचा तसेच जवळपास सर्वच खेड्यातील लोकांनी या कार्यक्रम पाहण्यासाठी उत्स्फूर्त सहभाग दर्शविला. महिलांसाठी विशेष बसण्याची व्यवस्था, लहान मुलांसाठी खेळ व खाऊचे स्टॉल तसेच वयोवृद्धांसाठी आरामदायी आसन व्यवस्था करण्यात आली. रामलीलेच्या सादरीकरणात केवळ धार्मिक कथा नव्हे, तर समाज प्रबोधनात्मक संदेश देखील देण्यात आलाय. महिलांचा सन्मान, पर्यावरणाचे संरक्षण आणि नवयुवकांनी व्यसनमुक्त राहण्याचा संदेश कथानकात गुंफण्यात आला होता. आमदार कुटुंबांचे सामाजिक कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल आमदारांच्या कुटुंबाने आयोजकांचे अभिनंदन केले आणि पुढील वर्षी अधिक भव्य स्वरूपात कार्यक्रम साजरा करण्यासाठी सहकार्याचे आश्वासन दिले. गावातील सामुदायिक एकात्मता आणि सांस्कृतिक जाणीव यामुळे हातनूर गावाने एक उत्तम उदाहरण निर्माण केले. रामलीला (भोवाडा) उत्सव हा केवळ मनोरंजन नसून तो गावाच्या सांस्कृतिक ओळखीचा भाग बनलाय. गावकरी, कलाकार आणि आयोजक यांच्या सहकार्यामुळे हा उत्सव अगदीच यशस्वी झाला असून पुढील वर्षी तो अधिकच उंचीवर नेण्याचा निर्धार सर्वांनी व्यक्त केलाय. बागलाण वृत्तांतसाठी बाळू बागुल.